आणि या पोराबाळांचं कसं? मग तिला बी जरा तिचा राग जायचा आणि काळजीत रूपांतर व्हायचं, बरोबर आहे? तिला बघितल्यावर तिला जीवात जीव यायचा, भांडण मिट. आता आपण ती सगळे कपडे मशीन मध्ये घालतो, दिवसभर फुसफसत बसतो, घाम जायना का? काय चुकीचं आहे? मी आता आज माझं आणि बायकोचं 20 वर्षात भांडण व्हायला पाहिजे का नाही? पण मलाच वेळ नाही ना. हा सगळा राग कुणालाही येत नसतो या जगात. मी रागाचा, कोण रागाचा नाही. त्याचा वरिष्ठ आला की लगेच मऊ होतोय का नाही? लगेच मऊ होतोय का नाही? वरिष्ठापाशी काय झालं रागाला? राग कुठे गेला? खिशात ठेवला वेन. राग बायकोवरच निघतो का तर बायकोपाशी चालतं. ही आज गोष्ट तुम्ही ध्यानात ठेवा. नवऱ्याला उद्या म्हणा, तुझ्यात राग आहे ना, चल तुझ्या ऑफिसवर येतो, ह्यो राग बॉसवर काढून जा. बरोबर आहे ना? तुला खपत नाही ना, चल तुझ्या बॉस पुढे धावतो, मला खपत नाही म्हण. तर तसं साहेब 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 करतोय का नाही? आणि घरात आल्यावर लगे मालक होत, मोजे सुद्धा बुटात घालून ठेवायचं होत नाही. हे काय नाही, त्याचा स्वभाव नाही, काय नाही. या जगात स्वभाव असत नाही, तो अंदाज घेत असतो जगाचा.